माणूस मेला तरी आठवणी जात नाहीत आणि जेव्हा त्या आठवणींना कर्तृत्वाची झालर असेल तर त्या आठवणी आत्म्याशी एकरूप झालेल्या असतात. विशेष करून जेव्हा त्या आठवणी सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या संघर्षाच्या, नेतृत्वाच्या आणि सामान्य माणसाच्या मनातल्या जागेच्या असतात, तेव्हा तो नेता केवळ एक व्यक्ती राहत नाही, तर तो एक विचार, एक प्रेरणा बनतो. स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे साहेब हे असेच एक असामान्य व्यक्तिमत्व होते, ज्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात आणि विशेषतः मराठवाड्याच्या सामाजिक सांस्कृतिक जडणघडणीत आपली भक्कम छाप सोडलेली आहे. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या गोपीनाथरावांनी अगदी तळागाळातून वर येत भारतीय जनता पक्षात आपलं एक स्थान निर्माण केलं. त्यांच्या भाषण शैलीपासून ते जनतेशी थेट संवाद साधण्याच्या शैलीपर्यंत प्रत्येक गोष्टीत एक ग्रामीण नेतृत्वाचा आत्मा दिसून येत होता. उपमुख्यमंत्रीपद असो की केंद्रीय मंत्रीपद, त्यांनी जे काही केलं ते ठामपणे आणि निर्भीडपणे केलं. आजही त्यांचं नाव घेतलं की ग्रामीण भागातल्या जनतेच्या नजरेत आत्मीयतेचा प्रकाश झळकतो आणि कार्यकर्त्यांच्या मनात स्फूर्तीची ज्वाला पेटतो. त्यांच्या निधनाने महाराष्ट्राने एक झुंजार नेता गमावला, पण त्यांच्या आठवणी आणि केलेलं कार्य आजही अनेकांच्या राजकीय प्रवासाला दिशा देत आहे. त्यांच्या आयुष्यातल्या कित्येक घटना आजही अनेकांना प्रेरणा देतात. त्यातलीच एक महत्त्वाची घटना जी आजही अनेक वेळा चर्चेत असते, म्हणजे गोपीनाथ मुंडे यांनी पुण्यातल्या एका पबवर स्वतः रेड टाकली होती. त्याची चर्चा त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त चर्चेत होती. त्याच घटनेसंदर्भात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. आपल्याला पुण्यातील एक घटना माहिती असेलच, म्हणजे पुण्यातल्या कल्याणी नगरमध्ये झालेल्या हिट अँड रन प्रकरणात दोन निष्पाप अभियंत्यांचा बळी गेला होता. त्यामध्ये एका बड्या बिल्डरच्या अल्पवयीन पोरानं आधी पबमध्ये आपल्या मित्रांसोबत पार्टी केली आणि त्यानंतर बिल्डरच्या लाडक्या लेकाने आपली कोट्यवधी रुपयांची पोर्शे कार बेधाडकपणे चालवत दोन अभियंत्यांना उडवलं होतं. अश्विनी कोष्टा आणि अनिश अवधिया या दोन अभियंत्यांचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर पुण्यातील वाढणारं पब कल्चर पुन्हा एकदा ऐरणीवर आलं होतं. पोलिसांकडून अल्पवयीन आरोपीला मिळालेली VIP treatment, त्याला अवघ्या 14 तासात मिळालेला जामीन, आरोपीच्या ब्लड रिपोर्टमध्ये झालेले बदल या सगळ्याच गोष्टींना पुण्याचं राजकीय आणि सामाजिक वर्तुळात मोठी चर्चा झाली होती. अर्थात प्रकरण गाजल्यामुळं या अपघातानंतर पुण्यातील अनेक पबवर कारवाईला सुरुवात झाली होती. अनेक पबवर महापालिकेनं हातोडा चालवला तर उत्पादन शुल्क विभागानं अनेकांचे लायसन रद्द केले. मात्र या निमित्ताने पुन्हा एकदा पोलीस प्रशासन आणि एकूणच व्यवस्थेच्या नाकर्तेपणावर बोट उचलण्यात आलं होतं. सोबतच अनेक राजकीय व्यक्तिमत्वावर देखील टीका झाली. पण हे सगळं होत असताना महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या एका कामाची आठवण देखील अनेकांकडून काढली जात आहे. म्हणजे गोपीनाथ मुंडे यांनी पुण्यातल्या एका पबवर स्वतः रेड टाकली होती. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचं एक वेगळं रूप दाखवणारी ही गोष्ट 90च्या दशकातील आहे. महाराष्ट्रात पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाचं आणि शिवसेनेचं सरकार आलं होतं. या सरकारमध्ये गोपीनाथ मुंडे हे महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री झाले होते. याच काळात महाराष्ट्रातले अनेक शहरं वेळेनुसार आपला आवाका वाढवत होते. म्हणजे शहरी भागात दिसणारा पब अनेक तरुणांच्या स्वप्नात यायला लागला होता. मुंबईतल्या 90च्या दशकातलं कल्चर तर विलक्षण वेगळंच होतं. तिथे पबमधून बाहेर येणारे गाण्यांचे आवाज अनेकांच्या मनात विलक्षण वेगळी भावना निर्माण करणारे होते. अर्थात मुंबईचा प्रभाव पुण्यावर पडायला फार काही वेळ लागला नाही आणि घडलंही तसंच होतं.
म्हणजे पुण्यात देखील काही दक्षिणात्य उद्योजकांनी पब सुरू केले होते. 90च्या दशकात मुंबईत मोठ्या प्रमाणात गँगवॉर होतं. गँगवॉर आणि पबचं एक वेगळंच नातं राहिलेलं आहे. अर्थात त्याचाही प्रभाव कुठे ना कुठे पुण्यावर देखील पडायला लागला होता. म्हणजे त्याच काळात पुण्यात हप्ता वसुलीच्या अनेक घटना पुढे यायला लागल्या होत्या. म्हणजे घडलं असं की पुण्यात सुरू असणाऱ्या 10 डाउनिंग स्ट्रीट या पब मालकावर हप्ता वसुलीच्या प्रकरणातून गोळीबार करण्यात आला. सुदैवाने या गोळीबारात तो मालक बचावला. पण तेव्हा ज्या पबमध्ये अशी गोळीबाराची घटना घडली तेव्हा एका मोठ्या व्यावसायिकाचा मुलगा देखील पार्टी करण्यासाठी तिथं उपस्थित होता. तो देखील थोडक्यात त्या गोळीबारात बचावला. पण या प्रकरणातून मुंबईतला हा गँगवार पुण्याला प्रभावित करून पुण्यात टोळी युद्ध सुरू झालं होतं हे संबंधितांच्या लक्षात आलं. त्यामुळेच हा पब मालक आपले ते हॉटेल, बार आणि पब बंद करून कायमचा बाहेर पडला. पण इथे गोष्ट संपली नव्हती, कारण याच टोळी युद्धाच्या कचाट्यात एक पुढचा पबचा नंबर येणार होता. तो पब होता नगर रस्त्यावरील रुबी हॉस्पिटल आणि जहांगीर हॉस्पिटलच्या जवळ असणारा ब्लॅक कॅडिलॅक. याच काळात या भागात हा पब नवीनच सुरू झाला होता. योगायोगानं या पबचा मालक देखील दाक्षिणात्यच होता. हा पब पुण्यात त्यावेळचा सगळ्यात प्रसिद्ध असलेला पब होता. नव्यानेच येऊ घातलेल्या पब संस्कृतीचा हा पब आद्य भाग म्हणून ओळखला जायला लागला होता. संपूर्ण पुण्यात या पबची आणि नव्याने सुरू झालेल्या पब संस्कृतीची चर्चा कायमच होत होती. सांस्कृतिक शहर असणाऱ्या पुण्यामध्ये ही संस्कृती आता मुळं घट्ट करायला लागली होती. अर्थात भविष्यात निर्माण होणारी समस्या ओळखून काही सामाजिक संघटनांनी या पबच्या विरोधात आवाज उठवला. पबच्या विरोधात मोठी मोठी आंदोलनं करण्यात आली, पण त्याचा काही सकारात्मक प्रभाव पडला नाही. म्हणजे त्याच्या विरोधाचा आंदोलनाचा काहीही प्रभाव पडला नाही. पुण्यात सुरू झालेलं शहरीकरण, बदलती जीवनशैली आणि वाढतं नागरिकीकरण यामुळे पुणेकरांचा ओढ या पबकडे मोठ्या प्रमाणात दिसायला सुरुवात झाली होती. अर्थात दुर्दैवानं जेव्हा महापालिका पोलीस प्रशासन आणि राज्य उत्पादन शुल्क विभाग डोळे बंद करून पबला पाठिंबा देत असतात, त्याचा असाच परिणाम पाहायला मिळत असतो. आता या ब्लॅक कॅडिलॅक नावाच्या पबची ख्याती थेट मुंबईच्या मंत्रालयापर्यंत पसरली होती. अर्थात तेव्हा महाराष्ट्रात Shivsena भाजप युतीचं सरकार होतं. अशातच तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री गोपीनाथ मुंडे एकदा पुणे दौऱ्यावर आलेले होते. त्यांना या पबविषयी माहिती समजली. अर्थात मुंडे साहेबांना असला प्रकार न आवडणाराच होता. ही न पटणारी गोष्ट त्यांच्या मनात एखाद्या वादळासारखी घोंगावत होती. त्या रात्री गोपीनाथ मुंडे आणि तत्कालीन समाज कल्याण मंत्री दिलीप कांबळे हे दोघंही नगर रस्त्यानं जायला निघाले होते. दिलीप कांबळे यांनी या पबचा विषय गोपीनाथ मुंडे यांना आधीच सांगितला होता. गोपीनाथ मुंडे साहेबांच्या डोक्यात हा पब पक्का बसला होता. अर्थातच गोपीनाथ मुंडे यांची ओळख ही डॅशिंग गृहमंत्री म्हणून होती. मुंबईतली टोळीयुद्धाचा आणि अंडरवर्ल्डचा खात्मा करणारा आणि गुन्हेगारांना ज्याच्या नावाने थरकाप होईल असा गृहमंत्री म्हणून गोपीनाथ मुंडे उदयास यायला लागले होते. पण आता त्याची प्रचिती यायची वेळ आली होती आणि तीही पुण्यामध्ये. ज्यावेळेस गोपीनाथ मुंडे आणि दिलीप कांबळे नगर रोडच्या दिशेने निघाले तेव्हा गोपीनाथ मुंडे यांना अचानक आपल्या गाडीच्या ड्रायव्हरला त्या पबकडे घेण्याचा इशारा केला.
आणि काही क्षणातच गोपीनाथ मुंडे साहेबांच्या गाड्यांचा ताफा थेट त्या पबच्या आवारात पोहोचला. अर्थात अचानक असा ताफा पोहोचल्यानंतर काही वेळ पबचे कर्मचारी आणि मॅनेजर यांना काही समजलं नाही, पण गोपीनाथ मुंडे यांचा दरारा असणारा आवाज बाहेर आला आणि समजलं थेट महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्यांनी आपल्या पबवर रेड टाकली आहे. अर्थात या रेडनंतर महाराष्ट्रभरात गोपीनाथ मुंडे साहेबांची एकच चर्चा सुरू झाली. असे कितीतरी कामं त्यांनी आपल्या कर्तृत्वातून येणाऱ्या पिढीसाठी करून ठेवले आहेत. आज ज्या आपल्या आजूबाजूला घडत असणाऱ्या गोष्टी आणि त्यावर व्यक्त होणारी राजकारणी पाहिले तर मुंडे साहेबांची आठवण नक्कीच येते. अर्थात कालांतराने नंतर तो पब सुरू झाला होता, पण गोपीनाथ मुंडे यांच्या डॅशिंग कारवाईची आठवण मात्र महाराष्ट्राच्या मनात कायम राहिली. गोपीनाथ मुंडे साहेबांची अनुभवलेली किंवा तुम्हाला माहीत असलेली एखादी गोष्ट तुमच्याकडे असेल तर ती कमेंट करून नक्की कळवा. तुर्तास खूप खूप धन्यवाद.